ईस्ट वेस्ट फेसिंग जास्त करून आपले फ्लॅट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वास्तूचा वगैरे
बरोबर.
ईस्ट वेस्टला हो, आपल्या इथे मोस्टली ईस्ट आणि वेस्टच फ्लॅट बघताय.
प्रॉब्लेम पण नाही ना.
हो.
हा टू बी एच केचा स्पेस आपला साडेसहा सहाशे कार्पेट एरिया आहे, six fifty carpet area.
Okay.
ह्याला डायनिंग स्पेस वेगळा दिलाय. आता आपण जे बघणार आहोत, तुम्हाला जसं मी स्टार्टिंगला बोललो व्हिडिओच्या स्टार्टला की आपला जे पुढचे चार टावर आहेत ते आपण लॉन्च केलेत.
हम्म. ओके.
ते बघा, याचं हे पूर्ण कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे आता.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहीतच असेल, आपण ना एक ते दोन महिन्यामध्ये अशी म्हणजे एक इन्फॉर्मेटिव्ह प्रॉपर्टीबद्दल व्हिडिओ बनवतच असतो.
हो हो बरोबर. कारण कसं आहे, आता जसं जसं डेव्हलपमेंट वाढत चाललं आहे, प्रत्येक एरियामध्ये तुम्ही बघत असाल की प्राईस पण वाढत चाललेलं आहे.
हां
तर आज आपण आलोय Taloja मध्ये, बरोबर?
हां Taloja, हां, Taloja मध्ये आलो RUDRA developers.
हो, RUDRA Christina developers.
तर हां, तर आपण one B H K, two B H K हे फ्लॅट बघायला भेटतील. आणि आम्ही असं ऐकलेलं, म्हणजे इथे यायच्या अगोदरच आम्हाला सांगितलेलं आहे का तेहतीस लाखापासून स्टार्ट आहे. तर ते कोणकोणते फ्लॅट आहेत ना, ते आता आपण जाऊया आणि बघूया आणि मस्तपैकी एक्सप्लोअर करूया. आणि ज्याला कोणालाही इथे इन्व्हेस्ट करायचं असेल तर सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि स्क्रीनवरती पण शो होते, तर नक्की एकदा व्हिजिट करा, पहिलं बघा तुम्ही. असं नाही का आम्ही तुम्हाला सांगत काही.
हो, आधी विचारपूस करा, खूप सारा कॉल करा तुम्ही.
हां
तुम्हाला वाटते, जर तुम्हाला असं वाटते की आपण जाऊन बघायला पाहिजे, आधी बघा. आणि कधीही कोणतीही प्रॉपर्टी विकत घेताना किंवा काहीही करताना पेपरवर्क्स पूर्णपणे जाणकारी घ्या.
हां
असं नाही की आमचाच व्हिडिओ बघितला आणि लगेच आले, साईन केला आणि झाला डन.
हां
खूप सारी माहिती घ्या, लोकल लोकांना विचारा, तेव्हाच तुम्ही हे करा.
हां हां. आणि इकडे ना मस्तपैकी असं डेव्हलप एवढा भारी झालेला आहे ना, म्हणजे एक नंबर.
हो,
याच्या पुढे ही एरिया आहे ना, काहीतरी बोलतात ना upper Kharghar म्हणून बोल बनणारे बोलतात.
Upper Kharghar बनणार आहे. हो, कारण जसं जसं आम्ही आता लास्ट नेक्स्ट लास्ट मंथला आलेलो ना, तेव्हा आम्ही बघितलेला की खूप असं कमी कमी डेव्हलपमेंट होत चाललं. पण जसं आता एंटर करतोय, इतके मोठे मोठे टावर बघायला मिळतात आम्हाला. म्हणजे चालू आहे डेव्हलपमेंट डेली बोलतात ना, चालू आहे हळूहळू हळू करून खूप जास्त डेव्हलपमेंट झाला आहे.
हा,
तर चला आता आपण बघून घेऊया की आज काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला.
तर हा दादा आहे, आपला प्रोजेक्ट कुठे? हाच आहे का समोरचा?
हाच आपला प्रोजेक्ट आहे. हे आपल्या रुद्राचा फर्स्ट टावर आहे.
अरे वा, टावर बघा, First tower.
हो, आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आपल्याकडे अजून पुढे चार टावर येणार आहेत.
अच्छा अच्छा. ही आता बिल्डिंग आपले जो टावर बघ दिसतोय आपल्याला, किती याचा आहे फ्लोअरचा?
जी प्लस सिक्स्टीनचा टावर आहे, सिक्स्टीन.
जी प्लस सिक्स्टीन. अरे वा. तर याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते म्हणजे फ्लॅट बघायला भेटतील? किती?
आता आपल्याला इकडे कसं आहे, वन बी एच के पण अवेलेबल आहे, टू बी एच के पण अवेलेबल आहे.
हां हां हां.
वन बी एच केमध्ये डिफरंट एरियाज आहेत.
ओके.
त्याच्यात आपण कसं करणार आहे की डिफरंट साईजचे डिफरंट डिफरंट रेट्स आहेत. पण आपला वन बी एच के स्टार्ट होतो थर्टी थ्री लॅक्स प्लस टॅक्सेसपासून.
हम्म हम्म हम्म.
टॅक्सेस म्हणजे जे गव्हर्नमेंटचे असतात, स्टॅम्प ड्युटी, जी एस टी आणि रजिस्ट्रेशन.
अच्छा अच्छा. गव्हर्नमेंटचे.
बाकी थर्टी थ्रीमध्ये आपल्याला फ्लॅट पडणार.
ओके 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 ओके. अच्छा अच्छा. आणि मग आता आपल्याला ह्या बिल्डिंगमध्ये कोणकोणते फ्लॅट बघायला भेटतील?
आपल्याला वन बी एच के पण बघायला भेटेल आता आणि टू बी एच के, आणि ते आम्ही Actual flat तुम्हाला दाखवणार आहे, जे आम्ही डिलिव्हर करणार आहे तुम्हाला.
हां, one B H K, two B H K. अच्छा अच्छा.
बिल्डिंग आता ऑलमोस्ट रेडी झाली आहे, तर आपल्याकडे ॲक्च्युअल फ्लॅट पण रेडी आहे पूर्ण.
हम्म.
म्हणजे रेडी टू मूव्ह आहे का?
हा तर रेडी टू मूव्ह आहे, याच्यावर सहा सहा ते आठ महिन्यात पोझिशन होईल.
सहा ते आठ महिन्यात. ओके. तर फ्लॅट बघायच्या अगोदर ना, हे बघा इथे ना मला गाले पण दिसतात, हे शॉप आहेत. दादा किती आहेत या याच्यामध्ये टावरमध्ये?
हे Eight total twenty eight shops आहेत आपल्या रेडी टावरमध्ये, अठ्ठावीस शॉप्स दिले आहेत.
मध्ये. अच्छा, रेडिओ टॉवरमध्ये अठ्ठावीस.
आणि फर्स्ट फ्लोअरला जर तुम्ही बघाल ना तिकडे वर, तर तिकडे आपल्याला बिग साईज ऑफिस कमर्शियल असतो ना, म्हणजे समजा एखाद्या बँकला दिला आपण जर, किंवा एखाद्या म्हणजे कुठल्या तरी कमर्शियल पद्धत म्हणजे हे करण्यासाठी आपण हे फर्स्ट फ्लोअरला मोठे कमर्शियल दिलेत.
हां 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 बरोबर बरोबर. ओके ओके. हां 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 हां. तर आता आपण फ्लॅट बघायच्या अगोदरच जर कोण इंटरेस्टेड असणार समजा गाला घेण्यामध्ये, त्याला जर शॉप वगैरे हे करायचं असेल तर काय रेटनी पडेल शॉप?
हो, शॉप आता इकडे कसं आहे, पर स्क्वेअर फीट रेट आपला पंधरा हजार रुपये कोटिंग आहे. आपण बसल्यानंतर काय ते होईल ते नेगोशिएट करू शकतो.
अच्छा,
घ्यायचं आहे तर म्हणजे मोठा मोठा जर समजाल ना तुम्ही तर पंचावन्न ते साठ लाखापर्यंत शॉप्स आहेत.
कितीपर्यंत जाईल तरी पण अंदाज? पंचावन्न ते साठ लाखापर्यंत.
हा आपला हा दुसरा टावर आहे.
ओके. अच्छा, हा कित ओके ओके.
हा हा दुसरा टावर आता जो लॉन्च केला आहे ना आम्ही, त्याच्यात पंधरा शॉप्स आहेत. पण ह्या दोघां दोन्हीचे कंपाऊंड जे असणार ना ते वेगळे वेगळे असणार, दोन्हीचे एम्युनिटीज ते वेगळे असणार.
पंधरा. अच्छा अच्छा
हे टोटल टोटल डिफरंट प्रोजेक्ट, फक्त टाउनशिप आहे असं आहे.
अच्छा. आणि किती फ्लोअरची असणार हे पण?
हे पण जी प्लस सिक्स्टीनची असणार.
सोळाचीच.
हो, सोळा माळ्याची.
अच्छा, मस्त. तर आता बघा आपण लोकेशनवरती आलो, तर आता आपण चला आतमध्ये जाऊया आणि मस्तपैकी फ्लॅट पण बघून घेऊया. काम तर एकदम जोरात चालू आहे बघा.
तर कसं आहे तुम्ही बघाल ना जर, तर आपला सोळा माळ्याचा टावर आहे, सिक्स्टीन फ्लोअरचा टावर आहे.
हम्म हम्म सिक्स्टीन फ्लोअरचा, बरोबर.
तुम्ही हाईट बघाल, ही आपली एंट्रन्स लॉबी आहे, इथून आपण एंटर करणार, म्हणजे तिकडे आपल्याला लिफ्ट आणि स्टेअरकेस भेटतील, बरोबर आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर ही लॉबीची हाईट जी आहे ती बावीस फीटची आहे, ट्वेंटी फीट्स म्हणजे डबल हाईट लॉबी आहे याची.
बावीस फीटची. हा, भरपूर हाईटवरती आहे.
म्हणजे लोकांचं जर आपल्या बाजूला बिल्डिंग जरी आली ना तर त्यांचा सेकंड फ्लोअर आपला फर्स्ट फ्लोअर असणार, बरोबर आहे.
हां हां. ओके, बरोबर. तर आता आपण ना वरती म्हणजे फ्लॅट बघायला चाललो. फ्लॅट म्हणजे बाहेरूनच बिल्डिंग एवढी भारी वाटते ना.
मोठी आणि खूप ना स्पेस खूप आहे.
आणि लास्ट टाइम जेव्हा आपण आलो होतो तेव्हा म्हणजे काम चालू होता ना?
हो, अंडर कन्स्ट्रक्शनच आहे अजूनपर्यंत, पण भ- भरपूर जणांचं काम असं झालेलं आहे.
हा.
म्हणजे हे तेव्हा हे चालू होतं काम नाही, हे सर्व स्टेअरकेस आता झालेलं आहे बघा, प्रॉपर झालं आहे.
हो हो. प्रॉपर एकदम.
आता सात ते आठ महिन्यात म्हणजे पूर्ण रेडी होणार आहे, तर खूप सुंदर होईल ना.
हम्म. हो.
आता आपला हा one B H K flat आहे, त्याचा साडेचारशे कार्पेट एरिया आहे, म्हणजे four forty square feet आहे.
okay
मी राऊंड फिगरमध्ये तुम्हाला साडेचारशे म्हटलोय.
ओके.
आता याचा जो हॉल आहे ना, हा हा नऊ बाय सोळा फीटाचा हॉल आहे, नाईन बाय सिक्स्टीन फीटचा हॉल आहे.
हम्म हम्म. नऊ बाय सोळा. ओके.
ही तुम आपल्याला इकडे बाल्कनी भेटते बघा, ही ही बाल्कनी भेटते आपल्याला अडीच फीटची, अडीच फीटची बाल्कनी आहे.
हम्म हम्म. अडीच फीट.
आणि हा जो व्ह्यू आपण बघतोय खालचा तो एम्युनिटीज व्ह्यू आहे.
हो हो.
तर तुम्हाला हॉल, किचन आणि बेडरूम जे आपण पुढे बघणार, तिन्ही साईडून आपल्याला एम्युनिटीजचा व्ह्यू भेटेल.
ओके. हां हां.
आणि जो समोर आपल्याला मी तुम्हाला तिकडून दाखवतो बेडरूममधून, आपल्याला खारघर Taloja फ्लायओव्हर जो बनतोय तो सगळ्यात मोठी कनेक्टिव्हिटी Taloja बांधण्यामध्ये ती आपल्याला समोरच दिसते.
ओके ओके ओके. हम्म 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 हम्म.
तर आपल्या इथून पुढे एक राईट टर्न आहे, आपण डायरेक्ट तिकडे कनेक्ट होणार, ते आपण लोकेशनमध्ये दाखवू.
ओके. तर हे चालेल. तर बघा हा जो तुम्ही बघताय ना वन बी एच के मधला हॉल बघताय. आता सध्या कसं काम चालू आहे ना, अजून थोडा म्हणजे साफ करायचं राहिलेलं आहे. आणि इकडे तुम्ही किचन बघताय, हे बघा किचन बघा, किचनमध्ये स्पेस बघ किती अं, छान आहे ना.
दोन स्लॅब आहे. हो.
डबल प्लॅटफॉर्म किचन आहे, पॅरलल प्लॅटफॉर्म आहे.
डबल प्लॅटफॉर्म आहे. हां.
आपल्याला सगळ्यांचे पॉईंट दिलेले आहेत, म्हणजे फ्रीजचा पॉईंट दिला आहे, आर ओ फिल्टरचा पॉईंट
हम्म, हम्म.
बेसिंग
अच्छा, हा इथे फ्रीजसाठी आहे का?
पॉईंट दिला आहे आपल्याला. तिथे फ्रीजसाठी आहे, त्याचा पॉईंट इकडे येणार, तो आर ओ फिल्टरचा पॉईंट आहे.
ओके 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 ओके
असं आहे.
छान आहे असं ना.
हम्म. आणि इकडे गॅलरी काय डायरेक्ट बेडरूमला अटॅच आहे का?
हां, ती पूर्ण स्टँड रनिंग बाल्कनी त्याला म्हणतो आपण. ती दोन फीटची पूर्ण रनिंग बाल्कनी असणार स्ट्रेट.
Running balcony. ओके.
हा आपला कॉमन वॉशरूम असणार, ह्याला अटॅच वॉशरूम असणार, म्हणजे इंग्लिश वेस्टर्न वॉशरूम असणार.
ओके. हां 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 हां.
आणि सर्व्हिसला पण आपण दिलेला आहे इकडे वॉशिंग मशीनचा स्पेस ज्याला आपण म्हणतो,
ओके.
ड्राय स्पेस.
Dry okay okay ओके.
हा ड्राय स्पेस, त्याला सहा बाय चारचा तो स्पेस आहे.
आणि बेडरूममध्ये काय या साईडला आहे?
बेडरूम हा आपला मास्टर बेडरूमचा एंट्रन्स होईल. मास्टर बेडरूम आहे सगळी, Master bedroom.
Master bedroom. Okay
त्याला अटॅच वॉशरूम असणार पहिला आपल्याला राईट हँडला. आणि हा आपला पूर्ण मास्टर बेडरूमचा स्पेस आहे.
ओके ओके. आणि याचं बेडरूमचा एरिया काय आहे?
हा नऊ बाय बारा स्क्वेअर फीट, nine into twelve.
नऊ बाय बारा. Okay. आणि ही गॅलरी तुम्ही बघताय.
आणि ही पूर्ण स्टँडिंग बाल आपली रनिंग बाल्कनी त्याला आपण म्हणतो.
ओके.
आणि तो बघा समोर जो आपल्याला आहे तो खारघर Taloja फ्लायओव्हर
किचनला डायरेक्ट, अरे म्हणजे इथून समोरून डायरेक्ट दिसतोय. हा हे बघा.
समोरून डायरेक्ट. तो आपण जर ब्रिज चढलो ना, डायरेक्ट आपण उतरणार खारघर सेक्टर ट्वेंटी सेव्हन, जो बीकेसी टू चा एरिया आहे ना, बेलापूर खारघर टू, डायरेक्ट आपण तिकडे कनेक्ट करणार.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
त्याला म्हणतात वास्तू विहार रोड.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
तर बीकेसी टू ची जागा जी आहे ना ती तीनशे वीस एकरची जागा आहे जी बीकेसी टू लाच गेली आहे.
अच्छा अच्छा. तीनशे वीस एकर. ओके.
कारण की आपल्या इथून एअरपोर्ट आणि बीकेसी टू वरून एअरपोर्ट अकरा किलोमीटर आहे, Eleven kilometres.
हां हां हां. ओके. आणि ही समोरची तुम्ही एरिया बघताय बिल्डिंग. वा छान आहे ना स्नेहा?
हो, छान आहे.
हम्म. तर आता आपण हा वन बी एच के बघितलेला आहे ना दादा?
हो,
आता टू बी एच के बघू चला. तर आता आपण ना टू बी एच के बघायला चाललो. आणि दादा या टावरमध्ये विंग किती आहेत?
आपल्याला दोन विंग आहेत, ए विंग आणि बी विंग.
दोन विंग आहेत का?
हो,
अच्छा, ए आणि बी.
इथून आपल्याला बघा अम्युनिटीजची एंट्री आहे. हे आपण सेकंड फ्लोअरला आहोत आता.
ओके, इथून आहे एंट्री सेकंड फ्लोअरला. ओके ओके.
सेकंड फ्लोअरवरती आपण सगळी अम्युनिटीज आहेत. आता आपण टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत.
हां हां.
प्रत्येक विंगला दोन लिफ्ट आणि दोन स्टेअरकेस दिलेत. हे दोन्ही लिफ्ट असणार, जे मोठे लिफ्ट आहेत, सहा बाय चारच्या लिफ्ट आहेत, सहा बाय सहाच्या लिफ्ट आहेत दोन्ही.
अच्छा, हे बघा इथे लिफ्ट. हां हां हां. Okay okay
आता आपला हा टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आहे किंवा ॲक्च्युअल फ्लॅट याला आपण म्हणू शकतो.
ओके. हम्म, हम्म.
हा टू बी एच केचा स्पेस आपला साडेसहा सहाशे कार्पेट एरिया आहे, six fifty carpet area.
Okay
ह्याला डायनिंग स्पेस वेगळा दिलाय. नऊ बाय पंधरा फीटचा हॉल आहे. त्याच्यानंतर आपल्याला डायनिंग स्पेस वेगळा दिलाय सव्वा दहा बाय सव्वा तीन फीटचा, सव्वा दहा बाय सव्वा तीन हा डायनिंग स्पेस आहे पूर्ण.
okay okay okay. सव्वा तीन फीटचा. सव्वा. अच्छा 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 अच्छा.
आणि हा जो आपण विंडो जर तुम्ही बघाल ना तर पूर्ण full size French size window आहेत, पूर्ण फ्रेंच साईज विंडो दिलेत तिन्ही रूमला, हॉलला पण हॉलला पण किचनला पण आणि बेडरूम्सला पण.
हां. हम्म. तिन्ही रूमला. हां. ओके.
तर आपण आता हा बघणार आहोत, हा किचन आहे आपला डबल प्लॅटफॉर्म किचन
वाह, किचन बघा किती सुंदर आहे.
हो, स्पेसियस आहे मस्त, छान असा.
आणि मोठा किचन आहे, स्पेशियस आहे.
हो, छान स्पेस दिली आहे.
हा, इथे फ्रीजसाठी अशी जागा दिलेली आहे.
हो.
आणि गॅलरी पण
प्लॅटफॉर्म पण दोन आणि मस्त असे दिलेले
गॅलरी आपल्याला सगळ्या बेडरूमला आणि किचनला आणि हॉलला हे
अटॅच असेल.
हॉलला
आपल्याला अडीच अडीच फीटची बॅल्कनी भेटेल, अडीच ते तीन फीट.
अडीच अडीच. Okay okay.
हा आपला कॉमन वॉशरूम असणार.
ओके.
त्याच्यानंतर आपण एंटर करणार आहोत लेफ्ट हँड साईडला कॉमन बेडरूममध्ये.
ओके.
हा आपला कॉमन बेडरूम आहे, म्हणजे छोटा बेडरूम, Common bedroom.
हम्म, हम्म, हम्म. हा कितीचा एरिया असेल याच्यामध्ये बेडरूमचा?
हा नऊ बाय साडे दहाचा एरिया आहे, nine into ten point six.
नऊ बाय साडेदहा. Okay.
आता आपण पुढे जाऊया मास्टर बेडरूमला.
Master bedroom.
Master बेडरूमचं आपण कसं केलंय कन्सेप्ट मी तुम्हाला एकदा समजवतो. आपण हे मास्टर बेडरूममध्ये एंटर केलं.
Okay. हां हां.
हॉटेलमध्ये जसा कन्सेप्ट असते ना, एक प्रायव्हसी असते. एंटर केल्यानंतर हे आला आपला वॉशरूम, म्हणजे हे प्रायव्हसी झाली एवढी पूर्ण.
ओके.
लॉबीमध्येच आपला वॉशरूम आला.
हम्म, हम्म.
आणि हे आता आपण बघणार आहोत मास्टर बेडरूमचा स्पेस.
वॉशरूम तर खूप मोठा आहे आतमध्ये.
हा, मोठे वॉशरूम्स आहेत.
हां.
आणि हा आपला मास्टर बेडरूमचा स्पेस, म्हणजे तुम्हाला इथे बेडसाठी पण स्पेस आहे आणि दोन्ही साईडला तुम्ही उभे राहू शकता. वॉर्डरोब वगैरेसाठी पण स्पेस काफी आहे.
हां, बेडरूम पण मोठं आहे ना साईज?
हो, छान आहे, मोठं आहे.
समोर हे टीव्ही युनिट आहे,
अच्छा, हां, इथे टी व्ही युनिट बरोबर लागू शकतो.
तुम्ही इथे लावू शकता टीव्ही. आपल्या हिशोबाने आपण डेकोरेट करू शकतो.
हम्म, हम्म.
ह्याला पण फुल साईज विंडो आहे, म्हणजे तुम्हाला ॲटमॉस्फिअरिक किंवा वाऱ्याशीर असणार घर,
हां हां.
व्हेंटिलायझेशन पण खूप छान आहे.
कारण की व्हेंटिलायझेशन खूप चांगलं आहे आणि ईस्ट वेस्ट फेसिंग जास्त करून आपले फ्लॅट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वास्तूचा वगैरे
बरोबर.
ईस्ट वेस्टला हो, आपल्या इथे मोस्टली ईस्ट आणि वेस्टच फ्लॅट बघतायत, माहिती ना
प्रॉब्लेम पण नाही येणार.
हो, तर एकही प्रॉब्लेम नाही नसणार येणार
प्रत्येक जण.
नाही येणार.
तर बघायला. आणि इथे तुम्ही आता ही गॅलरी बघताय, गॅलरीमधून हा समोरचा व्ह्यू बघताय तुम्ही, बघा किती सुंदर असं वाटते.
आपल्या बिल्डिंगच्या खाली पण कमर्शियल्स आहेत
आणि पूर्ण रूम मध्ये सनलाईट पण येणार.
हा.
आणि समोरच्या बिल्डिंग खाली पण कमर्शियल्स आहेत. ते सगळे मोठे कमर्शियल्स प्लस रेसिडेन्स एरिया आहेत.
हो.
तर त्याच्या हिशोबाने इथे पुढे फ्युचरमध्ये राहायला किंवा रेंटल तुम्ही म्हणू शकता किंवा रिसेल व्हॅल्यू तुम्ही म्हणू शकता, ती सगळी टॉपच होणार आहे.
हां हां.
आता आपण जे बघणार आहोत, तुम्हाला जसं मी स्टार्टिंगला बोललो व्हिडिओच्या स्टार्टला की आपला जे पुढचे चार टावर आहेत ते आपण लॉन्च केलेत.
हम्म.
ते बघा, याचं हे पूर्ण कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे आता.
ओके. ओ हो.
हे पूर्ण लँड पार्सल तुम्हाला दिसतंय ना, पूर्ण लँड पार्सल हा हा पूर्ण आपला लँड पार्सल आहे.
हां हां हां. अरे वा, म्हणजे पूर्ण प्रोजेक्ट दिसते बघा.
सगळे टावर्स इकडे जे येणार आहेत ते आपले टोटल हा लँड आपले टावर सोळा येणार आहेत.
सोळा येणार आहेत टोटल.
हां, आता आपण एक कंप्लीट केलाय, पुढचे चार लॉन्च केले.
हां हां. अच्छा, आणि तो तिकडचा तिकडचा नाही तो पण अंडर, तो पण आपलाच आहे.
तो अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये आहे ना, तो पण आपलाच प्लॉट आहे. हां, टोटल चार येणार आहेत ना, एक दोन तिकडे पुढे एक तिसऱ्याचं काम चालू आहे, चौथ्याचं काम आता स्टार्ट होईल.
अच्छा, एक दोन. ओके ओके. हां, तर बुकिंग वगैरे असं काही करू शकते का असे याच्यामध्ये पण?
हां, तुम्ही हंड्रेड पर्सेंट अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये पण तुम्ही बुकिंग करू शकता. ज्यांना रेडी पोझिशनमध्ये पाहिजे, म्हणजे सोयीनुसार कस्टमर्सच्या क्लायंट्सच्या जसं तुम्हाला पाहिजे तिथे पण करू शकता.
हां हां. हम्म. डायरेक्ट रेडी फ्लॅट पाहिजे त्याच्यामध्ये करू शकताय.
अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये तिकडे पण तुम्ही करू शकता.
दोन्ही पण ऑप्शन आहे.
फक्त कसं आहे, रेडी आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये थोडासा रेटचा फरक होतो.
हां हां.
तुम्ही एकदा बुकिंग करायला इकडे या, पहिला प्रोजेक्ट प्रोजेक्ट समजा तुम्ही बघून घ्या, आपला समजल्यानंतर आपण बुकिंग करू.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. बाकी रेट्स वगैरे जसं काय असेल आम्ही तुम्हाला ऍडजस्ट करून देऊ सगळं आणि पूर्ण तुम्हाला रजिस्ट्रेशन पर्यंत आम्ही साथ देऊ.
ओके. आणि राहिलं जर पिकअप पिकअप ड्रॉपचं तर कसं काय असणार?
आपल्याला ऑल ओव्हर मुंबई आणि नवी मुंबईमधून पिकअप अँड ड्रॉप अवेलेबल आहे.
अरे वा, मग एक काम करूया, आपण ऑफिसला जाऊन बोलूया याच्यावरती, कारण गरम भरपूर करतोय.
जर तुम्ही ओके या, खूप खूप गरम होतोय.
<laughs>
बघा तुम्हाला बोललेलो प्रत्येक स्टार्टिंगला की हा जो रोड आहे तो डायरेक्ट डोंबिवलीला कनेक्ट करणार आहे आपल्याला, बरोबर आहे.
हां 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 हां
आपली जी एंट्री असणार बिल्डिंगची ती इथून असणार, मेन गेटची एंट्री.
हम्म.
हे सगळे पत्रे वगैरे साईडला होतील कारण की खाली आपले कमर्शियल्स आहेत पुढे.
ओके. हां बरोबर.
आणि हा आपला ए विंग आणि बी विंग हे फ्रंट व्ह्यू आहे बिल्डिंगचा.
वा.
आता आपला सेल्स ऑफिस आहे पूर्ण प्रत्यक्षात साईडच्या बाजूला.
ओके. जिथे टावर रेडी झालाय तिथे साईडलाच आहे. आणि जसं आपण आतमध्ये एंटर करतोय हा रिसेप्शन.
हा आपला क्लायंट्स वेटिंग एरिया आहे, रिसेप्शन एरिया आहे इकडे. जर समजा कुठला जर क्लायंट जर तुम्ही येत असाल इकडे आणि जर आम्ही तुम्हाला नाही भेटलो, तुम्ही इकडे आमचं डायरेक्ट नाव घेऊ शकता, हे तुम्हाला पुढे पूर्ण प्रोसेसमध्ये हेल्प करतील.
हां हां. नमस्कार. ओके. तर हे बघा मस्त सर्व व्यवस्था केलेली आहे बसण्या विसण्याची. आणि इकडे ऑफिस आहेत.
हे आपले सगळे केबिन्स आहेत जिथे आपण बसून बोलूया.
तर फायनली आपण सर्व आता फ्लॅट बघितले, सर्व म्हणजे आपण सॅम्पल फ्लॅट बघितलेले आहेत. दोन फ्लॅट बघितले, एक वन बी एच के आणि एक टू बी एच के.
कारण कसं आहे आता सगळं म्हणजे रेडी होतंय, तर एकसारखं तुम्हाला किती दाखवायचे म्हणून जे जे आहेत ते ते दाखवले, तुम्हाला आयडिया येईल म्हणून.
पण आणि पण फ्लॅट बघितलं आणि एवढा भारी वाटलं ना खरं. अगदी जेव्हा जेव्हा आपण असे काही व्हिडिओ बनवायला जातो ना इन्फॉर्मेटिव्ह, काय यार कधी कधी बनल आपला म्हणून.
होप्स येतात. <laughs> स्वतःचा पण आपण लवकरच करूया बुक. पण खरंच आज एक आंटीला पण मी बघितलं आता जाताना, त्यांचा बुक केला, हे नव्हते तेव्हा मी बसलेली, तर आंटी इमोशनल झाली.
मी गे बाहेर गेलो होतो ना.
तर प्रत्येकाचं स्वप्न असते आणि जर आपल्याला आपल्या बजेटमध्ये जर मिळतोय तर खरंच आपल्याला इतका तो इमोशनल होतो ना ॲट अ टाइम की समजत नाही.
हा. हम्म.
तर आंटीला बघून मला ते फील होत होतं की खरंच जे स्वतःचं घर घेत आहे आणि त्यांना बजेटमध्ये मिळतं तर किती खुशी होते ते आतमधून.
हा.
तर छान वाटला. तर आता दादा आपल्याला सांगणार की प्राईस काय आहे ते जाणून घेऊया.
ओके. आणि इथे येण्याचे कोणकोणते मार्ग आहेत ते पण आपल्याला दादा सांगणार आहेत.
पहिला सगळ्यांना मला माझा नमस्कार सगळ्यांना. आता कसं आहे, आपण जे फ्लॅट बघितले आहेत ते आपण रेडी टू मुव्हिंग माझा माझा जो एक टावर आहे तो आपण बघितला आहे.
हां हां बरोबर.
RUDRA developers हे खूप मोठे डेव्हलपर्स आहेत आणि आमचे अजूनही प्रोजेक्ट आहेत, पण आता मी हा प्रोजेक्ट प्रत्यक्षात शूट केला आहे आपण, कारण की लोकांना समजलं पाहिजे की Taloja phase two मध्ये पण खूप चांगले चांगले कामं चालू आहेत, चांगल्या लोकेशनमध्ये कामं चालू आहेत, राईट.
हम्म. ओके. बरोबर.
आता आपण जर बघितलं वन बी एच केचा सॅम्पल फ्लॅट, तो रेडी टू मुव्हिंग टावरमध्ये बघितला आपण, त्याचा rate thirty five lakhs plus taxes असणार आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचे टॅक्सेस. रेट नेगोशिएबल आहे, आपण टेबलवरती बसून रेट नेगोशिएट करू शकतो.
ओके. ओके.
सेकंड, आपण जर टू बी एच के बघितलंय जो साडेसहाशेचा कार्पेट एरिया होता, त्याचा रेट आपल्याला फिफ्टी वन प्लस टॅक्सेस पडणार आहे, त्याचा पण रेट नेगोशिएबल आहे.
हां हां. ओके.
ते आपण टेबलवरती बसून नेगोशिएट करू शकतो. सेकंड, आपल्याला सगळ्या Navi Mumbai आणि नवी मुंबईवरून आपल्याला पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटीज अवेलेबल आहेत सगळ्यांना.
अरे वा, म्हणजे जी सगळ्यांना.
जिथून पण तुम्हाला पाहिजे, तुम्ही फक्त फॅमिलीसोबत या तुमच्या, म्हणजे तुम्हाला डिसिजन वगैरे घ्यायला पण सोपं पडेल आणि सगळ्यांना दाखवता पण येईल ना की आपण काय बघायला चाललोय.
बरोबर बरोबर.
तर त्याच्या हिशोबाने.
आणि हे ना मला खूप छान वाटलं का तुम्हाला जर फ्लॅट बघायचा असेल, जर तुम्ही इंटरेस्टेड असणार इथे इन्व्हेस्ट करण्यासाठी, तर तुम्हाला काय करायचं, स्क्रीनवरती मी दादांचा व्हॉट्सअप नंबर दिलाय, हा तुम्ही कॉलिंग नंबर सुद्धा असणार, तर तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे आणि दादाला सांगायचं एक दिवस म्हणजे टायमिंग द्यायचं आहे एक दिवस अगोदर का इथे इथे आम्ही येणार, तिथून तुम्हाला पिकअप पण करणार आणि फ्लॅट बघून झाल्यावरती तुम्हाला ड्रॉप पण करणार.
हो हो बरोबर
हो, तर खूप छान आहे, कारण आता एवढी गरमी पडते की तुम्हाला ट्रॅव्हल करायला खूप जास्त त्रास होतोय.
हा, त्रास होतोय, बरोबर.
बरोबर आहे.
आपण जरी पाच मिनिटं बाहेर निघलो तरी असं वाटतं की कधी आपण म्हणजे घरात जातोय. तर जर तुम्हाला ड्रॉप आणि पिकअप मिळतं तर एकदम बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी. तुम्ही या, व्हिजिट करा, एकदा चेकआउट करा, आवडला तर नक्कीच बुक करा.
हा, आणि आता दादाला आपण इथे येण्याचे कोणकोणते मार्ग आहेत ते विचारूया.
आता कसं आहे, पहिला आपण जे आपण बघणार आहोत ते आहे आपला Taloja phase two entry जी आहे ब्रिज.
ओके.
ब्रिजच्या खालून आपल्याला एक फाटकची एंट्री आहे जी Taloja फेज टू मध्ये आपण एंटर करतो.
हम्म. ओके.
फेज टू मध्ये एंटर केल्यानंतर फाटकपासून ते आपलं जे प्रोजेक्ट आहे म्हणजे national highway N H forty eight Panvel Mumbra highway ज्याला म्हणतो आपण, शिलफाटा मुंब्रा हायवे, तिथून आपला project two point three kilometre आहे, दोन पॉईंट तीन किलोमीटर आहे, बरोबर आहे.
हा हा, बरोबर बरोबर. ओके.
आणि मेट्रो स्टेशन जे आहे पेंधार मेट्रो स्टेशन, हे आपला शेवटचा स्टॉप आहे Taloja phase two मधला पेंधार मेट्रो स्टेशन.
हम्म. पेंदर. ओके.
तिथून आपला प्रोजेक्ट वन किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे, पूर्ण एक किलोमीटर पूर्ण आहे त्याचं.
अच्छा.
कारण की तिथे अनेक रस्ते जायला, पण जो मेन रस्ता आहे तो वन किलोमीटरवरती पडतो आपल्याला, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
सेकंड, इथे स्कूल, कॉलेज आणि हॉस्पिटल्स हे सगळे तुम्हाला पाचशे मीटर मीटरच्या रेडियसमध्ये भेटतील. म्हणजे अर्धा किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुम्हाला स्कूल्स पण आहेत, हॉस्पिटल्स पण आहेत आणि कॉलेजेस पण आहेत.
ओके ओके.
डिग्री आणि लॉ कॉलेज आता नवीन बांधलं आहे इकडे, बाळासाहेब ठाकरे कॉलेज,
अच्छा. खूप छान छान, मस्त.
खूप छान. हो.
हां, चांगलं ऍडमिशन वगैरे तिकडे सगळं चालू आहे.
हो. ओके.
आणि तुम्हाला जे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आम्ही दाखवले व्हिडिओ, त्याचं कसं असणार आहे, thirty three lakhs plus taxes त्याचा रेट असणार आहे.
हा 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 हा, बरोबर. अच्छा.
त्यात पण सेम कार्पेट एरिया आपण दिलाय, हे तुम्ही बघू शकता मागे माझ्या.
हम्म हम्म. ओके.
हा आपला टावर थ्री आणि हा टावर फोर असा आहे.
ओके. आणि जे आता तुम तुम्ही ना आपल्याला प्रोजेक्ट कुठला तो आपला एक रेडी दाखवला आणि दुसरा एक बनतोय, तर त्याच्यामध्ये पण काहीतरी असतोय ना, म्हणजे असं काहीतरी बोलतात का त्याच्यामध्ये कमी पैसे जातात याच्यामध्ये तर ऍक्च्युली आम्हाला पण काही माहिती नाही, तर आम्हाला पण समजून सांगा.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, राईट राईट कसं असतं माहिती आहे का आता, बरोबर आहे. बघा कसं आहे माहिती आहे का, रेडी टू मूव्ह इन म्हणजे आपल्या प्रोजेक्टचं ऑलमोस्ट काम झालेलं आहे.
हम्म.
सगळे प्रोजेक्ट आपले रजिस्टर आहेत, तर त्याच्या हिशोबाने आम्हाला तुमच्याकडून पैसे घ्यायचे असतात.
ओके. हा हा. अच्छा.
आता काही जे क्लायंट्स असतील आपले जे लोनवरती घेणार असतील, काही असतील ते स्वतःच्या सेल्फ फंडिंगवरती घेणार असतील, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
जर सेल्फ फंडिंगवरती जर कोणाला घ्यायचं असेल ना तर त्यांनी अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जावं असं माझं मत आहे.
अच्छा, बरोबर. हा हा. ओके.
कारण की कसं असतं, रेट पण आपल्याला कमी पडतो.
हम्म.
जी वाढणारी वाढणार जो रेट आहे त्याचा पुढे दोन अडीच वर्षात जे आपला कम्प्लिशन टाइम आहे प्रोजेक्टचा, तोपर्यंत त्याचा रेट पण वाढतो.
हा, वाढतो, बरोबर.
प्लस तुम्हाला सेल्फ फंडिंग असल्यामुळे लोन घ्यायची गरज नाही पडत.
तुम्ही रेडी टू मूव्ह इन मध्ये घेत असाल, जर त्यांना समजा प्रत्यक्षात गरजच आहे, घ्यायचंच आहे फ्लॅट इन्व्हेस्टमेंट किंवा राहण्यासाठी, तर त्यांनी रेडी टू मूव्ह इन मध्ये घ्यावं फ्लॅट.
हां, हां.
कारण की त्याच्या हिशोबाने काय होतं की बिल्डिंगचं पूर्ण काम झालेलं असतो, तुमचं जे काही डाऊन पेमेंट असणार, आम्ही इकडे लोनची फॅसिलिटीज आपल्याकडे पूर्ण आहे.
ओके.
ट्वेंटी एट बँक्स वरून आपला प्रोजेक्ट अप्रूव्ड आहे, ट्वेंटी एट बँक्स.
आणि जर कोणाला जर समजा लोनवरती घ्यायचं असेल तर पेपर काय काय त्याच्यासाठी हवे?
आता कसं असतं, प्रत्येकाची वेगवेगळी कामं आहेत. काही लोक बिझनेस करतात, काही लोक सॅलराईड असतात, म्हणजे जॉब करतात, तर त्यांना सॅलरी स्लिप हवी असणार आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, कुठे राहतात ते.
ओके. हां, हां. बरोबर. हं,
हे झालं जॉबवाल्या लोकांसाठी.
हं, हं. ओके.
जे बिझनेस करतात त्यांना I T R file वगैरे पाहिजे असेल, म्हणजे त्यांच्याकडे असली पाहिजे, जर नसेल तर आपण ते पण सगळं करून देऊ त्यांना.
हां, हां.
Twenty Eight banks आहेत आपल्याकडे, तर ज्यांची प्रोफाईल जिकडे बसेल आणि ज्यांचा पैसा जिकडे वाचेल ते आम्ही वाचून देऊ तुम्हाला.
okay. ओके. हां, हां, हां. अच्छा.
बरोबर आहे.
खूप छान. ट्वेंटी एट बँक्स आहे
खूप छान, मस्त ना? <chuckles>
ट्वेंटी एट बँक्सवरून प्रोजेक्ट अप्रूव्ड आहे आपली पूर्ण.
म्हणजे खूप भरपूर. छान,
आणि सेकंड असं आहे की लोन फॅसिलिटी आपल्याकडे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आम्ही तुम्हाला लोन करून देऊ शकतो.
लोन करून देणार.
आणि जर चांगली प्रोफाईल असली जर कोणाची, म्हणजे एकदम चांगली सॅलरी वगैरे आहे, सिबिल स्कोर एकदम चांगलं आहे, तर त्यांना नाईन्टी नाईन पर्सेंट पण करून देऊ लोन आम्ही.
हां, हां, हां. हं.
खूप छान.
ओके. आणि जर आता कोणी इंटरेस्टेड असणार आमच्या यूट्यूब फॅमिलीमधनं तुमच्या इथे येऊन प्रॉपर्टी बाय बाय करणे, म्हणजे त्यांना फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करायचे असतील तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा बोलू शकता का तुम्ही?
हो. हम्म, हम्म. हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती पण आता दादा टाकतील. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero eight two three seven zero double three zero.
ओके. हं, हं. आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा एकदा टायमिंग काय असणार एकदा सांगा.
तुम्ही मला कधीही कॉल करू शकता.
हं, हं.
आता कसं आहे, सगळेजण कामावरती असतात, सगळ्यांच्या कामावरती असतात, त्यांना घरी वेळ भेटतो सातच्या नंतर किंवा सकाळी आठ पासून ते दहा पर्यंत.
बरोबर. हं, हं, हं.
तुम्ही मला कधीही कॉल करू शकता, असं काही नाही आहे, असा ऑफिशियल टाइम वगैरे काही नाही, आपल्या घरच्यासारखंच आहे.
बरोबर. हां. हं.
त्याच्यामुळे आम्ही आपल्याला बोलवलं इकडे, कारण की तुमची जी ऑडियन्स आहे ती सगळी घरी फॅमिली ऑडियन्स आहे, तर त्यांना हे बघितलं बघितल्यानंतर त्यांना एक अनुभव येईल तुमचं मत ऐकून.
Thank you. हो, हो. बरं.
त्याच्या हिशोबाने तुम्ही कधीही मला कॉल करू शकता.
तर बघा मित्रांनो, आपण ना इथे येऊन म्हणजे RUDRA Christina, तर या डेव्हलपर म्हणजे आता जे टावर रेडी होता त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला वन बी एच के आणि टू बी एच के दाखवला.
Christina.
मग त्यानंतर इथे येण्याचे कोणकोणते मार्ग आहेत ते पण तुम्हाला सांगितलेलं. त्याचबरोबर वन बी एच के आणि टू बी एच के जर तुम्ही घेतला तर काय प्राइस पडेल,
काय प्राईजमध्ये तुम्हाला मिळेल, तुम्ही जर लोन काढताय तर काय असणार आहे, म्हणजे सगळं पूर्ण डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला हां सांगितलं आहे.
हा सगळे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
तर तुम्हाला जेव्हा पण असं वाटते की तुम्ही येऊ शकता, टाईम काढा, फॅमिलीला घेऊन या, स्वतःला यायचे तुम्ही स्वतः या, दादाशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सगळी माहिती देणार.
बघा.
काही डाऊट असेल तरी तुम्ही कॉल करू शकता, डाऊट क्लिअर करा, या बघा, आणि तुम्हाला पाहिजे तुम्ही बुकिंग पण करा.
हा तर बाकी सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, स्क्रीनवरती नंबर सुद्धा शो होते, तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.